हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. पोहे उपमा खाऊन कंटाळलात का? अरे उडीद वडे खायचे पण डाळ कुठे भिजत घातलीये, तर टेन्शन कशाला, चला की आपल्या किचनमध्ये.
तर चला वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी मिक्सरवरच हे तांदूळ वाटून घेतले होते. तुम्ही जर गिरणीतनं वाटून आणलं तर अगदी छान हे बारीक पीठ तयार होतं. तर इथे पहा मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एका साईडला पातेलं गरम करून घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्या वाटीने आपल्याला इथे 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी पाणी घालते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 1.5 वाटी पाणी घातल्यानंतर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा भरून छोटा आपल्याला तेल घालायचं आहे आणि अगदी चवीनुसार थोडीशी आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही नाही घातला तरी चालणार आहे. तर पाण्याला व्यवस्थित अगदी उकळी आली की जे तांदळाचं पीठ घेतलं होतं आपण ते आपल्याला त्यामध्ये सोडायचं आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपलं जे लाटणं असतं त्यांनी व्यवस्थित आपलं हे पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर पातीला हलत असल्यामुळे इथे मी पकडीने धरून व्यवस्थित आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. इथे पहा व्यवस्थित आपल्याला लाटण्याने हे पीठ हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामध्ये गाठी तयार होणार नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता अगदी छान व्यवस्थित या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आपण गॅसवरनं खाली उतरून एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये सगळा तो तांदळाचा गोळा काढून घेते. अगदी वेगळ्या पद्धतीची ही रेसिपी आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली ना आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. तर इथे मी ताटामध्ये सगळं पीठ काढल्यानंतर आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. एक लक्षात घ्या, आपण पीठ उकडताना एक चमचा भरून तेल वापरलेलं आहे आणि इथे सुद्धा मी एक चमचा भरून तेल वापरलेलं आहे. तर आपल्याला थोडंसं पीठ एकसारखं करायचं आहे आणि एका साईडला ठेवूया. आपण पूर्णपणे पीठ थंड करून घेऊया. तोपर्यंत इथे मी दुसरी तयारी करते. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. 5 ते 6 आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहे. इथे मी 2 मिरच्या वापरल्या होत्या, ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ओलं खोबरं वापरायचं आहे. तर इथे मी ओलं खोबरं घालते आणि आपल्याला 2 चमचे शेंगदाण्यांचा कूट वापरायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला साखर घालायची आहे आणि ह्याचं आपल्याला मिक्सरला हे तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे छान अगदी आपली व्यवस्थित ही चटणी तयार होईल. इथं पाहू शकता आपली छान अगदी व्यवस्थित चटणी तयार झालेली आहे. तर चला चटणीचं एका साईडला ठेवूया.
दुसऱ्या साईडला आपलं पीठसुद्धा थंड झालेलं आहे. तर परत आपण एकसारखं करून घेऊया, म्हणजे अगदी छान हे मऊ लुसलुशीत हे पीठ तयार होतं. तर परत मळल्यानंतर अगदी पाहू शकता इथे मी थोडासा छोटा गोळा घेतलेला आहे पेढ्या इतका. तर आपल्याला तो हातावरती एकसारखा करायचा आहे. एकसारखा केल्यानंतर थोडासा हाताने आपल्याला प्रेस करायचा आहे आणि आपण जसे मेंदू वडे करतो त्या पद्धतीने आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. आहे की नाही अगदी भन्नाट रेसिपी. आपण जर कधी डाळ भिजत घालायची विसरला असेल तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी करा. तर इथे मी फक्त तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही त्यामध्ये उकडलेला बटाटासुद्धा वापरू शकता. इथे मला उकडलेला बटाटा घालायचा होता, पण अगदी झटपट मला ही रेसिपी करायची होती, मुलाला खूप भूक लागली होती म्हणून मी घाईघाईमध्ये ही रेसिपी केलेली आहे. पण तुम्ही यामध्ये अगदी आवर्जून बटाटा घाला, अगदी छान होतात. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे वडे तयार करून घेणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता अगदी छान व्यवस्थित ह्याचे वडे तयार होतात, अगदी मस्त चवीला सुद्धा अगदी छान लागतात. नेहमीच आपण तांदळाच्या पिठापासून काहीतरी वेगळं बनवतच असतो, तर एकदा तरी तुम्ही तांदळाच्या पिठापासून हे मेंदू वडे करून पहा, अगदी छान लागतात, चवीला सुद्धा खरंच खूप अप्रतिम असतात आणि मुलं सुद्धा आवडीने खातील. अगदी 5 ते 6 मिनिटात ही रेसिपी तयार होती. तर इथे पाहू शकता सगळे माझे वडे करून तयार झालेले आहे. तर चला एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जे वडे आपण तयार करून घेतले होते ते तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत आणि अगदी छान असे दोन्ही साईडनी खरपूस हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहे आणि छान दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस असे तळून घेतलेले आहे. तर चला एका प्लेटमध्ये इथे मी वडे काढून घेते. तर एका प्लेटमध्ये इथे मी वडे काढून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अगदी दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात, तर खायला सुद्धा अगदी अप्रतिम आहेत. तर बघा आतनं छान असे खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हालाही माझी अशी झटपट रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.